नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. रामकृष्ण हरी सर्वांना. तर आपला एक व्हिडिओ होता शेण कालवताना, आपण शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तर त्या व्हिडिओला खूप साऱ्यांनी खूप सारे प्रेम दिले आणि कमेंट पण खूप छान छान कमेंट केल्या सर्वांनी. असंच कायमचं प्रेम राहू द्या, असू द्या. एक दिवस आपण नक्कीच पुढे जाऊ. खरंच सगळेजण खूप सपोर्ट करतात, सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. खूप जण दादांनी कमेंट केल्या होत्या की टाकीला जाळी वगैरे बसवून घ्या. तर तसं काही नाही दादा, आपल्या टाकीला छोटंच होल आहे, एक फक्त पाईप आहे, छोटासा खेपा एवढासाच पाईप आहे आणि त्याच्यातूनच शेण जातं, त्याच्यातून शेण. मी तुम्हाला दाखवणार आहे, आपला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर खूप साऱ्या जणांच्या खूप छान छान कमेंट आल्या होत्या सगळ्यांच्या. ताई गोबर गॅस आहे का, मस्त आहे असं, म्हणजे जाळी वगैरे बसवा, लहान मुलं वगैरे माणूस वगैरे पडणार नाही. तर तसं काही नाही आहे, आपला खड्डा खूप छोटा आहे, हे फक्त याच्यातून शेण कालवायचं आणि कालवलं का तिकडे जाते पलीकडे. आणि काही जण म्हणतात नाही का तुम्ही गाड्यात का कालवता, तर गाड्यात का कालवता तर काय गाडीमध्ये जर कालवलं ना, हे शेणाच्या गिठुळ्या आहेत ना, ह्या गिठुळ्या पूर्णपणे सगळ्या अशा बारीक होत्यात, त्यामुळं गाड्यात कालवायचं शेण आणि कालवलं का मग द्यायचं ओतून. गोबर गॅस म्हणजे कसा आपला नॅचरल गॅस आहे कोणता वगैरे नाही का, आपला नॅचरल शेणावरचा. रोज एक गाडा कालवायचा, एक गाडा जर कालवला ना तर पूर्ण स्वयंपाक होतो तसा, एक गाडा जर कालवला तर.
तर अशा पद्धतीने सर्व शेण बारीक कालवून घ्यायचं, गुठळ्या वगैरे काहीच ठेवायचं नाही त्याच्यात. आणि लय पातळ पण नाही कालवायचं पाण्यासारखं. तर झालंय आपलं शेण कालवून. पहा, हे असं ओतून द्यायचं. गाड्या पण धुवून टाकू आपण. तर झालं आहे आपलं शेण कालवून. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या गोबर गॅसमध्ये शेण कालवायचं आणि शेण गाडतच कालवायचं, म्हणजे सगळ्या गिठोळ्या कशा सगळं शेण एकसारखं होतं आणि द्यायचं ओतून. आणि इथं तुम्ही तर पाहिलं पाईप छोटाच आहे, त्यामुळं कोणी पक्षी वगैरे पडायची हेच नाही, माणसं तर लांबच राहिले. आणि ही आपली टाकी आहे गॅसची, याच्यामध्ये गॅस तयार होतो. शेण कालवलेलं याच्यात येतं, याच्यात गॅस तयार झालेला शेण वरती येते इकडं आणि याच्यात गॅस तयार होतो. हा आपला पाईप आहे, याने आपला गॅस घरात जातो. तर इथं कॉक आहे, आपण कॉक बंद करून ठेवलेला आहे. पहा आता चालू केलाय, आता घरामध्ये गॅस जाणार आहे या पाईपाने. तर असा आहे आपला गोबर गॅस. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला मग बाय, रामकृष्ण हरी.